राष्ट्रवादीचा नाही ना के काय केलंय तुम्ही कशासाठी बसलेले दोन हजार एकोणीसचा पाठिंबा राष्ट्रवादीला हे दोन हजार एकोणीस ला पाठिंबा दिला तवापासून हे राष्ट्रवादीच काम करीत आणि त्याच्या अगोदरही राष्ट्रवादीच काम करीत होते कारण आम्ही त्या माणसाबरोबर राहिलेलो आहे आणि ह्या दोन हजार ला मी स्वतः गाडी चालवत होतो ड्रायविंग ड्रायव्हर माणूस आहे मी पुण्याला गाडीवर चालूत असताना मला सांगितलं की आपल्याला राष्ट्रवादीचं काम करायचंय जारांगी पाटलांनी उत्तर द्यावं आंतरवालीमध्ये ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी राजेश टोपे साहेब दोन वेळस तिथं आले ते का आल्याच्या नंतर त्यांचे कार्यकर्ता आहे स्वतः समर्थ कारखान्याचा डायरेक्टर आहे त्यांच्या घरामध्ये मिटिंग काय घेतली होती तुम्ही तुम्ही म्हणजे त्याच्यात जरांगे पाटील नव्हते पण टोपे साहेब आणि त्यांच्या सहकार्याने मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये काय झालं तिथून बाहेर निघल्याच्या नंतर भाषण केलं भाषण केल्याच्या नंतरच पाच पाच ते दहा पाच पाच सहा पास, मिनिटात किंवा अर्ध्या पाच सहा मिनिटांमध्ये दंगल झाली दंगलीमध्ये दंगल व्हायच्या अगोदर त्यांचे कार्यकर्त्यांनी स्वतः मला येऊन सांगितलं की जरांगे पाटलांनी असा मेसेज दिलाय तिथं डिपार्टमेंट आलेलं आहे डिपार्टमेंट आले आणि इथं जर काही समजा घटना घडण्याचा अंदाज दिसला तर तुम्ही सरळ सरळ दगडफेक करू शकतात त्यांच्यावर काय बोलायची गरज नाही आता माणसं काय असतं ट्रॅपमध्ये गेल्यावर माणूस काय करतो अरे ते ज्याचा ज्याचा संविधानिक आदेर राष्ट्रवादी शिवसेना भाजप काँग्रेस हे असले कुठं चाळे काढीत असतात का समाजाच्या मधी फुटपाडायला समाजात मिळायला लागलं तर विष कालायला आणि ते बी मराठ्यांच्याच पोरानं जा मला काय बोलायचं नाही त्यांच्यावरती त्यांचं चालू द्या त्यांचं चालू द्या आमचं फक्त यांना सांगणं आहे तुम्ही हे डावं बंद करा हे पोरं जमा करणं यांना बोलायला लावणं फडवणी साहेब आणखीन तरी थांबवा हो तुम्ही आणखीन तरी शानेवा थांबवा हे सगळं तुम्ही एक एक माणूस जो धरून नेताय आणि त्याच्याकडून मीडियाच्या माध्यमातून बोलून घेताय एवढं व्यासपीठ उभं व्हायला आम्हाला एकोणीसशे एकोणीस वर्षे गेले एका मिनटात यांना एवढा उपलब्ध करून द्यायला लागलात तुम्ही चॅनलचे व्यासपीठं सोपी गोष्ट नाही तुम्ही आणखीन तरी शा नेवा आणखीन बी वेळ गेलेली नाही जरी पोलिसाच्या हाताने थांबवलं असलं तरी तुमच्या डोक्यातला गैरसमज तुम्ही काढा तुम्ही आणखीन तरी या लोकांचा वापर करू नका याला धरून त्याला मीडियात घ्यायला लाव त्याला धरून मीडियात बोलायला लाव याने तुमचं राजकीय करिअर घडणार नाही मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर पुन्हा घेऊ नका महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका